संबंध महाराष्ट्रभर एकच वातावरण आहे की हा काय मतदारांनी दिलेला कौल नाही. हे यंत्रामध्ये मॅनिप्युलेशन करून मिळालेले हे राक्षसी बहुमत आहे. त्याविरुद्ध महाराष्ट्रामध्ये हळूहळू वातावरण तयार होत आहे. आम्ही धुळ्यामध्ये आम्हाला लोक विचारतात की आम्ही तर मत तुम्हाला दिलं, मशालीला दिलं, गेलं कुठे? त्याचं उत्तर शोधायसाठी आम्ही सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता आग्रा रोडच्या शिवाजी पुतळ्यापासून तर महात्मा गांधींच्या पुतळ्यापर्यंत आम्ही मशाल मोर्चा करणार आहोत. आणि प्रतिमा प्रतिकात्मक असलेल्या ई व्ही एम मशीनची ई व्ही एम मशीनची अंत्ययात्रा करणार आहोत. आणि ते सगळे अंत्ययात्रा तिथे महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ आल्यानंतर आम्ही त्या त्या भराने येणार. असा आमचा शांततापूर्ण कार्यक्रम आहे.